महाराष्ट्र पेठावर सुप्रिया सुळे यांची टीम जबाबदार रुपाली साकणकर यांचे गंभीर आरोप बदलापूरचे आंदोलन घडवून आणले गेले तर महाराष्ट्र पेटला तर सुप्रिया सुळे आणि त्यांची सोशल मीडिया टीम याला जबाबदार राहील असा गंभीर आरोप राष्ट्रवादी जित पवार गटाच्या नेत्या रुपाली साकणकर यांनी केला आहे आज मी बदलापूरची जी घटना घडली ती संतापजनक आहे या घटनेची माहिती ज्यावेळेस आम्हाला कळाली राज्य महिला आयोग म्हणून तर तातडीने आम्ही त्याची दखल घेत सुमोठो दाखल केला याच्यामध्ये आरोपी अटक आहे आरोपीची कस्टडी आजपर्यंत होती ती वाढून सव्वीस तारीख केलेली आहे यामध्ये फास्ट्रॅकमधून पारदर्शकपणाने कारवाई व्हावी त्याच्यासाठी एस आय टीसुद्धा एफ आय आर दाखल झालेली आहेत माझ्या जिमोबाच्या माध्यमातून मुलींचं काउन्सलिंग व्यवस्थित झालेलं आहे त्यांची तब्येत चांगली आहे मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून जी सुद्धा आत्ताच झाली त्यांचे सहकार्य त्यांना राहील या सगळ्यांमध्ये सरकारी वकील हे दहा दिवसामध्ये चार्जशीट दाखल करतात आहेत आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल अशा घटना घडूच नाही याच्यासाठी आमचा प्रयत्न असणारे अनेक शाळांमध्ये शिक्षक पालक संघटना असतात त्याचे प्रतिनिधी जे असतात त्या प्रतिनिधींना आपल्या माध्यमातून मला विनंती करायची की जिथं जिथं आपल्या पाले शाळेत शिकतात आणि ह्या शिक्षक पालक संघटनेचे प्रतिनिधी असतात त्यांनी प्रत्येक महिन्याला भेटकीच्या निमित्तानं शाळेची माहिती घ्यावी त्याच्याबद्दल काही तक्रार असेल तर शिक्षण विभागाकडे द्यावी त्याच्या त्यांच्याकडे जर त्याची प्रश्नांचं निरसन झालं नाही तर आमच्याशी आपण संपर्क साधाव शाळेवरती काय कारवाई होणार आहे नेम का नेमकं या काय काय होते ते बंद ठेवते यामध्ये जे जे दोषी आहे त्या सगळ्यांवरती कारवाई होईल ज्या पोलिसांनी तक्रार घेण्यासाठी विलंब केला त्यांच्यावरती सुद्धा निर्माणाची कारवाई झाली आहे ज्या कंत्राटदाराने कर्मचारी त्या संस्थेला दिले त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालेली त्याच्यामुळे याच्यामध्ये जे कोणी दोषी असेल त्या सगळ्यांवरती कारवाई होईल काल आंदोलन उभं राहिलं त्यावरील काय राजकारण केलं आपलं काय म्हणणं मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं मला आत्तासुद्धा सुद्धा माहिती मिळाली पोलिसांकडून आणि कालपासून मी माहिती घेते आंदोलन करणाऱ्यांमध्ये आता तुम्ही पाहिलं इथंच समोर आता त्या आई मला सांगत होत्या माहिती नाही त्यांचा मुलगा कुठे गेला तरी तो आंदोलनच होता म्हणजे त्यांचा काही संबंधही नव्हता आणि अशा पद्धतीने आंदोलनामध्ये पालक कमी आणि बाहेरून आलेली लोकं जास्त होती दुसरी गोष्ट आंदोलन ठीक आहे घटना चुकीची आहे वाईट आहे संतापजनक आहे तो आंदोलनाच्या माध्यमातून आपण व्यक्त करतो पण जेव्हापासून लाडकी बहिणी योजना सुरू झाली आहे तेव्हापासून ह्या अशा पद्धतीने टीका करणारी वेगवेगळी भाषा वापरणारी लोक या राजकारणाच्या निमित्तानं स्वतःची पोळी भाजण्याचा कार्यक्रम या ह्याच्यामध्ये करतात यामध्ये उरणच्या घटनेमध्ये मी स्वतः होते आम्ही स्वतः फास्ट ट्रॅक करून ती प्रोसेस सुरू केलेली आहे कोपरखैरणीमध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घातलं आयोग म्हणून वसाईच्या घटनेमध्ये होते नावाशिवायला मी स्वतः जाऊन भेट दिली या चारही घटनेमध्ये एकही विरोधक मला दिसला नाही एकही विरोधाची प्रतिक्रिया दिसली नाही एकही विरोधक तिथं जाऊन भेटलेला दिसला नाही एकही विरोधकांनी निषेध नोंदवलाय असं दिसला नाही कारण की आरोपी त्यावेळेस त्यांच्या सोयीचे नव्हते आणि अशा पद्धतीने आता केवळ विरोध करण्यासाठी आंदोलन करणं पश्चिम बंगालबद्दल देताना तुमची प्रतिक्रिया पश्चिम बंगालची घटनाही म्हणजे विचित्र आहे संतापजनक आहे तळपायाची आग मस्तकात जाईल अशी आहे पूर्ण महाराष्ट्रात देशात मेडिकल असोसिएशनने बंद पुकारला आणि पूर्ण देशाने त्याला प्रतिसाद दिला त्यावेळेस सुप्रिया सुळे तिथे सांगतात की अशा घटना घडत असतात आणि अशीच घटना महाराष्ट्रात घडली तर सातत्याने वातावरण पेटवण्याचा प्रयत्न हा त्यांचा दिसतोय आज आंदोलन केले त्यांच्या सोशल मीडियाच्या लोकांचे माझ्याकडे मेसेज आहेत त्यांचा सोशल मीडियाचा राज्य प्रमुख हे महाराष्ट्र बंद करा लाडकी बहीण योजना बंद करा लाडकी बहीण योजना हे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला कष्टकरी कामगार काचा वेचणाऱ्या कचरा वेचणाऱ्या मंदिराबाहेर फ फुलं विकणाऱ्या महिला गोरगरीब महिलांसाठी ही योजना आहे त्या योजनेचा आणि ह्या घटनेचा काय संबंध तरीसुद्धा लाडकी बहीण योजना बंद करा आणि याच्यावरून त्यांचा उद्रेक होतोय त्याच्यामुळे अशा नीच पातळीचं राजकारण ह्या राजकारणी लोकांनी करून स्वतःची पोळी भाजू नये हे महाराष्ट्राला चालणार नाही शांत महाराष्ट्र जर पेटवण्याचा प्रयत्न झाला करतात आणि असं पेटवला गेला तर ह्याला जबाबदार हे विरोधक आंदोलनात आले होते बंद करा आणि सुरक्षित योजना मला तेच सांगायचंय हे सगळं प्लॅनिंग करून केलं गेलंय ओळखीचे सुद्धा नाहीत त्या महिलेनी सांगितलं त्यांना माहिती नाही काहीतरी त्यांच्या मुलगा त्या ठिकाणी आंदोलनात वगैरे गेला आणि त्याला अशा पद्धतीने घोषणा देणं वगैरे चुकीचं आहे की पालकांनी पोलिसांनी सुद्धा माहिती दिली पालकांची त्यांची पहिल्या दिवसापासून कम्युनिकेशन होतं त्याच्यामुळे पालकांनी येणं आणि निषेध व्यक्त केला पण बाकीच्यांनी जे तुम्ही लगेच बॅनर हातात घेऊन तयारीत होता याचा अर्थ विरोधकांनी तयारी करून हे वातावरण पेटवले आणि जर महाराष्ट्र पेटला तर त्याला अशा पद्धतीने सुप्रिया सुळे त्यांची सोशल मीडियाची टीम त्यांच्या सोशल मीडियाचे राज्यप्रमुख हे जबाबदार असतील माझी सरकारला विनंती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण होईल उद्रेक निर्माण होईल अशा पद्धतीचे जर मेसेज कोणी पाठवत असतील तर सरकारने सायबरला सुद्धा तशा पद्धतीच्या सूचना द्याव्या आणि या लोकांवरती बारीक लक्ष ठेवावं